आज बनवले मी गंगा फळ चे गोड पराठे, सोयाबीन आणि तीळची चटणी, मस्त मिरची आणि बटाट्याची भाजी. मी फक्त गंगा फळ चे पराठे आणि सोयाबीन आणि तीळची चटणी मी कशी बनवली ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करू.
इथं मी मस्त तवा गरम करायला ठेवून दिलेला आहे. आता मी पहिले सोयाबिनची चटणी बनवून घेते. सोयाबीन हे छान तव्यावर भाजून घेते मी. ही जी चटणी आहे ती खायला इतकी स्वादिष्ट लागते, खूपच चविष्ट लागते ही चटणी. तुम्ही पोळीसोबत खा, दशमींसोबत खा, गोड दशमींसोबत खा, एकदम भारी लागते. तुम्ही नक्की बनवून बघा. सोयाबीन मस्त मीडियम गॅसवर छान लालसर भाजून घ्यायचे, कुरकुरीत होऊन जातं ते. हे बघा सोयाबीन आपले भाजले गेलेले आहेत. मस्त छान खरपूस भाजून घेतले मी सोयाबीनला. आता यांना काढून घेते मी. इथे मी चटणीसाठी हे बघा मिक्सरच्या भांड्यात आधी सोयाबीन हे मस्त दळून घेते. सोयाबीन फिरवून घेते मी मस्त बारीक. हे बघा सोयाबीन छान दळले गेलेले आहेत. बघू शकता किती छान बारीक पावडर आलेला आहे. त्याच्यामध्येच टाकते मी आता चव वाढवण्यासाठी थोडीशी तीळ, चटणी आणि मीठ. इथे मी तव्यावर थोडीशी तिळी भाजून घेतलेली होती, आधीच भाजलेली होती माझी, ती पण मी टाकते आणि लगेचच टाकते चटणी. चटणी ही तुम्ही अंदाजाने टाकू शकता, तुम्ही किती तिखट खाता असं त्याच्यावर. मी याच्यात चटणी टाकली. आता टाकते चवीपुरता नमक. हे बघा गोड पराठ्यांसोबत खाण्यासाठी चटणी आपली रेडी झालेली आहे. ही चटणी अगदी महिन्याभरही टिकते. वास तर इतका छान येतोय तीळचा. तुम्ही पण नक्की बनवा, नक्की ट्राय करा सोयाबीन टाकून चटणी. चटणी आपली तयार झालेली आहे. आता चला मी आता पराठ्यांची तयारी करते.
इथं मी गंगा फळ चे गोड गोड पराठे बनवण्यासाठी मी इथं अर्धा किलो गंगा फळ हे घेतलेलं आहे. ग गंगा फळ हे स्वच्छ धुवून टाकलेलं आहे दोन पाण्याने. आता मी याला छान किसून घेते किसणीने, एकदम छान किसून घ्यायचं त्याला. त्याचं जे वरचं साल असतं ते पण छान किसून घ्यायचं मस्त. हे वरचं साल पण हे बघा गंगा फळ मी छान किसून घेतलेलं आहे. आणि इथेच मी घेतलेलं आहे एक वाटी गूळ. अर्धा किलो गंगाफळला मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही जेवढं गोड खाता तेवढं तुम्ही घ्यायचं आहे, याच्यापेक्षा जास्तही घेऊ शकता आणि याच्यापेक्षा कमी गूळ घेऊ शकता तुम्ही. इथे मी गॅसवर कढई ठेवली. आता कढईमध्ये टाकते मी दोन पळ्या तूप. कढईमध्ये मी छान दोन पळ्या तूप हे टाकून घेते आहे. या जे पराठे आहेत गोड ते इतके छान लागतात गंगाफळचे, मुला मुलंही खूप आवडीने खातील, मुलांनाही खूप आवडतील. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तूप आपलं छान तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता जे गंगा फळ किसलेलं आहे ते घालून घेते.
सगळं गंगा फळ मी किसलेलं घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच टाकते मी आता एक वाटी गूळ. हे बघा, याला चांगलं शिजू देऊ. आता याला चांगलं शिजू शिजून घेऊ आपण मंद आचेवर. याच्यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही, कारण गुळाचं आपोआप पाणी सुटतं आणि गंगाफळला पण पाणीच राहतं, त्याच्यामध्ये पण पाण्याचं प्रमाण राहतं गंगाफळमध्ये पण. ते ॲटोमॅटिक पाणी सोडून गुळाचं पाणी गंगाफळाचं पाणी ॲटोमॅटिक शिजून जातं. हे सारण एकदम छान मस्त मऊसूत होऊन जातं. आता याला चांगलं शिजून घेऊ आपण. जोपर्यंत गूळ हा चांगला पगळतो तोपर्यंत गॅसचा फ्लेम हा हाय ठेवायचा, म्हणजे गॅस हा मोठा ठेवायचा. आणि सगळा गूळ हा पगडला छान शिजायला लागला तर गॅस मिडियम ठेवायचा, मिडियम मंद आचेवर छान शिजू द्यायचं या सारणला. पाणी सुटायला बघा सुरुवात झालेली आहे. गूळ हा आपला पन्नास टक्का विरघडला आहे, कारण मी त्याला बारीक चिरून घेतलेला होता सुरीने, त्याच्यामुळे गूळ हा हे बघा कुठे कुठे फक्त जे खडे आहेत ते बाकी आहेत गुळाचे, ते पण आता विरघडून जातील दोन मिनिटात. गुळ हा सगळा सगळा विरघडला. आता मी गॅस हा मीडियम करून घेते आणि मीडियम गॅसवर छान शिजू देते मी आता. आपला जो गंगाफळचा किस आहे तो लवकर शिजावा त्याच्यासाठी मी त्याच्यावर झाकण ठेवून घेते आणि दहा मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेते, छान लवकर शिजेल जेणेकरून तो. मी झाकण उघडून बघते आता आपला गंगाफळचा किस हा किती शिजला हे बघा. आता तो छानपैकी शिजण्यामध्ये येऊन गेलेला आहे, पन्नास टक्का शिजला आहे. याच्यामध्ये टाकते मी आता वेलची पूड. वेलची पूडचा वास हा खूप छान येतो आणि दशमी पण खूप स्वादिष्ट लागतील याच्या. वेलची पूड टाकून मी छान मिक्स करून घेते. आता मी काही झाकण वगैरे ठेवत नाही, त्याला आता मी असंच शिजू देते. जोपर्यंत याचं पाणी पूर्ण आटत नाही तोपर्यंत याला छान शिजून घेऊ. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये खोबऱ्याचं किसही घालू शकता. आपलं गंगाफळचं किस हे छान शिजून गेलं, हे बघा एकदम छान शिजून गेलं. आता मी गॅस करते बंद आणि आता याला छानपैकी थंड होऊ देते. तुम्हाला थोडं पातळ वाटत असेल पण ते कणिकमध्ये भिजल्यानंतर आपोआप छान होऊन जाईल. कणिक याच्यामध्येच भिजवू आपण. आता मी याला छान थंड होऊ देते. इथे जे गंगाफळचं जे सारण आहे, जे किस आहे ते थंड झालेलं आहे. इथं घेतलेला आहे मी एक वाटी रवा. एक वाटी रवा नंतरच घेतलेला आहे मी एक कटोरं गव्हाचं पीठ. थोडंसं उरू देते मी, किती लागतं किती नाही. हे बघा, हे जे सारण आहे ते थंड झालेलं आहे छान, ते या पिठामध्ये टाकून देते.
आणि याला छान याचा छान गोळा करून घेते मी आता. छानपैकी गोळा करून घेते. एवढ्या चविष्ट लागतं याचे पराठे. तुम्ही जर कुठे फिरायला जात असाल किंवा तो पिकनिकला जात असाल तेव्हाही तुम्ही बनवून घेऊ शक घेऊन जाऊ शकता. एकदम स्वादिष्ट लागतं डायरेक्ट. इथे मी थोडंसं पाणी घालते, एकदम थोडंसं, आणि छान मळून घेते. हे बघा, छानपैकी दाटसर गोळा मी तयार केलेला आहे. आता याला थोडंसं अजून तूप लावून चांगलं चोळून घेते. तुम्ही तेलही लावू शकता. तूप लावून मी याला छानपैकी मस्त मळून घेते अजून. आणि याला आता पंधरा ते वीस मिनटं मी मुरवायला ठेवते. याच्यावर झाकण ठेवून याला, कारण याच्यामध्ये रवा घातलेला असल्यामुळे तो रवा पण छान याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल. याला आता अर्धा तास मुरू देते किंवा तुमच्याकडे जसा वेळ भेटेल तसं तुम्ही याला मुरू द्या. पंधरा मिनटं पण मुरू दिलं तरी चालेल. आणि मी याला आता अर्धा तास मुरवायला ठेवते. कणिक ही छान मुरली गेली. मी तर गोळा छोटासा गोळा तोडून घेतला आणि पीठ लावून असं लाटून घेते त्याला. थोडीशी जाडसर ठेवायची हिला, जास्त बारीक काही करायची नाही. हे बघा, मस्त असं छान गोल लाटून घ्यायची. पराठा हा मी छान गोल लाटून घेतलेला आहे. आता मी इथं तवा तपवायला ठेवलेला आहे. तवा हा छान आपला तापलेला आहे. याच्यामध्ये मी आता एक चमची तूप घालून घेते आणि पराठ्याला छान खमंग शेकून घेऊ आपण. हळूच टाकायचं, तुम्ही जर जोराने टाकलं तर तूप अंगावर उडू शकते, त्याच्यामुळे गॅस हा मीडियम ठेवायचा आणि छान करपूस करपूस होईपर्यंत छान मस्त मुरू द्यायची. दुसऱ्या साईडनेही तूप छान लावून घ्यायचं, तुम्ही तेलही लावू शकता. हे बघा, मी आता दुसऱ्या साईडने पण शेकून घेते, दुसरा अंग पण. इतक्या छान लागता ह्या इतक्या छान लागता ह्या दशम्या. तुम्ही दशम्याही म्हणू शकता, पराठेही म्हणू शकता, खूपच चविष्ट लागतात. मी अजून परत दुसरं अंग खाली करून दिलं दशमीचं. छान असं चारी चारी बाजूंनी छान शेकून घ्यायचं त्यांना मीडियम गॅसवर. दशमी आपली छान शिजली. हे बघा किती छान पराठा हा आपला झाला. आता याला एका प्लेटमध्ये मस्त काढून घेऊ. मी तुम्हाला अजून एक करून दाखवते.
दुसरा पराठाही छान लाटला गेला. मी आता त्याला टाकते तव्यावर आणि त्याच्यावर मस्त सगळ्या बाजूने तूप हे टाकून घेते. तुम्ही कुठे प्रवासाला जात असाल तर दोन तीन दिवस अजिबात खराब होणार नाही हे पराठे. छान शेकून देते मी मीडियम गॅसवर. हे बघा, दुसरा पराठाही मी छान लाट शेकून घेतलेला आहे. पराठा आपला छान शेकला गेलेला आहे. आता मी सगळ्या पराठे हे अशाच पद्धतीने शेकून घेते लाटून. माझे गोड पराठे हे छान लाटून झालेले आहेत गंगा फळचे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. मस्त हे बघा पराठे, त्याच्यासोबतच मी केलेली आहे तीळ आणि सोयाबीनची चटणी, ती पण तुम्हाला दाखवलीच आहे मी व्हिडिओमध्ये. ती थोडीशी मस्त टाकून घ्यायची आणि लगेचच भाजलेल्या मिरच्या तुम्हाला आवडत असतील तर त्याला मध्ये छान अशा चिऱ्या पाळून घ्यायच्या अशा सगळ्या मिरचींना, आणि वरून छान नमक टाकायचं मिरचींमध्ये. नमक टाकल्यानंतर टाकायचं थोडंसं तेल. इतक्या छान लागतं ह्या मिरच्या, त्यांना फक्त गॅसवर भाजून घ्यायच्या. आणि चटणीमध्ये पण थोडंसं तेल आणि छानपैकी बटाट्याची भाजी. भाजी काही दाखवली नाही मी, भाजी साधीच केलेली आहे. छान कालून घ्यायचं. इतकी चविष्ट लागते ही चटणी, मिरच्या आणि बटाट्याची भाजी. या दशमींसोबत तुम्ही जर प्रवासाला जात असाल कुठे तीन चार दिवसासाठी तर तुम्ही आरामशीर कॅरी करू शकता, अजिबात खराब होणार नाही या दशम्या. प्लेन दशम्या करण्यापेक्षा एकदम छान लागतं, चविष्ट. हे बघा, अशा प्रकारे मी मस्त ताट हा रेडी करून घेतलेला आहे. चला या सगळेजण जेवायला. हम्म, एकदम छान लागतं आहेत. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.